आजच्या चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आध्यात्मिक वर्तुळात सतत चर्चेत असतो, पण बऱ्याचदा गोंधळ निर्माण करतो. तो विषय आहे साधक आणि शिष्य या दोन संकल्पनांमधल्या फरकाचा.
नमस्कार. हा खरंच एक गुंतागुंतीचा विषय आहे, कारण हे दोन्ही शब्द एकाच प्रवासाचं वर्णन करतात, पण दृष्टिकोन तो पूर्णपणे वेगळा असतो.
अगदी. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या साधक आणि शिष्य the difference defined या विवेचनातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. आणि खरं सांगायचं तर मला नेहमी एक प्रश्न पडतो की एकाच ध्येयाकडे म्हणजे आत्मसाक्षात्काराकडे जाणारे हे दोन मार्ग इतके वेगळे का आहेत? म्हणजे एकाला स्वातंत्र्याचा मोह आहे तर दुसऱ्याला समर्पणाची ओढ. आज आपण हाच गुंता सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
खूप छान सुरुवात आहे, कारण हा फरक केवळ तांत्रिक नाहीये, तर तो एका साधकाच्या मानसिक आणि भावनिक अवस्थेतील बदलाचा प्रवास आहे. चला तर मग या प्रवासाचा पहिला टप्पा म्हणजेच साधक इथून सुरुवात करूया.
हा शब्द आठवला. हे वर्णन योग्य वाटतं का?
अरे वाह, ही खूपच समर्पक उपमा आहे. साधक हा खरोखरच एक संशोधक असतो. तो एका प्रयोगशाळेत काम करणाऱ्या शास्त्रज्ञासारखा असतो.
अच्छा.
हो, तो वेगवेगळ्या ग्रंथ वाचतो, वेगवेगळ्या ध्यान पद्धती वापरून पाहतो, अनेक गुरूंचे प्रवचन ऐकतो आणि प्रत्येक गोष्ट स्वतःच्या अनुभवाच्या कसोटीवर घासून पाहतो. त्याचा विश्वास ऐकीव माहितीवर नसतो, तर अनुभवावर असतो.
म्हणजे त्याचा सगळा भर स्ववर असतो. स्वअनुभव, स्वचिंतन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वअनुशासन.
बरोबर.
त्याची शिस्त बाहेरून लादलेली नसते, तर ती त्याने स्वतःहून स्वीकारलेली असते, नाही का?
अगदी बरोबर. आणि इथेच या मार्गाचं सौंदर्य आणि आव्हान दोन्ही दडलेलं आहे. सौंदर्य असं की त्याला पूर्ण स्वातंत्र्य आहे. आज एक मार्ग पटला नाही तर तो उद्या दुसरा निवडू शकतो. तो कोणालाही उत्तर द्यायला बांधील नाही. पण आव्हान असं की या प्रवासात तो पूर्णपणे एकटा असतो.
तुम्ही म्हणताय ते मला पटतंय, म्हणजे एका बाजूला पूर्ण स्वातंत्र्य, पण दुसऱ्या बाजूला
दिशाहीन होण्याची भीती.
हो, दिशाहीन होण्याची किंवा हरवून जाण्याची भीती हा एक मोठा विरोधाभास आहे. साधक यातून मार्ग कसा काढतो?
त्याचा मार्गदर्शक असतो त्याचा स्वतःचा विवेक. तो चुकांमधून शिकतो. त्याचा प्रवास हा सरळ रेषेत नसतो, तो अनेकदा वर्तुळाकार असतो. तो पुन्हा पुन्हा त्यात चुका करू शकतो.
अच्छा.
हो, अनेकदा त्याला वाटतं की आपण खूप पुढे आलो आहोत, पण नंतर लक्षात येतं की आपण जिथून सुरुवात केली होती तिथेच आहोत. हा एकटेपणा आणि ही अनिश्चितता पेलण्याची ताकद साधकामध्ये असावी लागते.
ठीक आहे. तर साधक हा एकटा स्वतःच्या बळावर प्रवास करणारा संशोधक आहे, जो स्वातंत्र्याची किंमत अनिश्चिततेने चुकवतो. पण यात एक मर्यादा येते, जेव्हा स्वतःचे प्रयत्न आणि बुद्धी अपुरी पडू लागते, जेव्हा लक्षात येतं की आपण एकाच ठिकाणी अडकून पडलो आहोत, तेव्हा काय?
मला वाटतं इथूनच शिष्य या संकल्पनेचा जन्म होतो, बरोबर?
अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. साधकाच्या प्रवासात एक असा टप्पा येतो जिथे त्याला स्वतःच्या मर्यादांची तीव्रतेने जाणीव होते.
त्याला कळतं की त्याचा अहंकार, त्याची बुद्धी, त्याचे प्रयत्न हे त्याला एका विशिष्ट पातळीच्या पुढे नेऊ शकत नाहीत.
यालाच काय म्हणतात त्याला, अंधारी दरी म्हणतात. आणि याच असहायतेच्या क्षणी तो बाहेरच्या मदतीसाठी, एका मार्गदर्शकासाठी आसुसलेला असतो. इथूनच शिष्यत्वाची शक्यता निर्माण होते.
आणि इथेच समर्पण हा शब्द येतो, जो ऐकायला खूप सोपा पण करायला तितकाच कठीण आहे. विद्यानंदन यांच्या विवेचनानुसार शिष्यत्वाची सुरुवात विश्वासातून होते आणि ती शरणागतीत पूर्ण होते. पण मला एक प्रश्न पडतो. आजच्या जगात जिथे प्रत्येकाला स्वतःचं मत जपायला, प्रश्न विचारायला शिकवलं जातं, तिथे एका व्यक्तीवर इतका विश्वास ठेवणं, स्वतःला समर्पित करणं हे थोडं धोकादायक नाही का?
हा खूप महत्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे. आणि याचं उत्तर असं आहे की शिष्यत्वाचा विश्वास हा आंधळा नसतो. तो एका खोल जाणीवेतून जन्माला आलेला असतो. साधक म्हणून केलेल्या प्रवासात त्याने इतके प्रयोग केलेले असतात, इतक्या चुका केलेल्या असतात की त्याला खऱ्या खोट्याची पारख आलेली असते. तो हिऱ्याची आणि काचेची पारख करू शकतो. त्यामुळे जेव्हा तो गुरु निवडतो तेव्हा तो भावनिक होऊन निवडत नाही, तर पूर्ण पारख करून निवडतो.
म्हणजे ही शरणागती असहाय्यतेतून नाही, तर एका प्रगल्भ जाणीवेतून आलेली असते.
हो. आणि शरणागतीचा अर्थ स्वतःची बुद्धी गहाण ठेवणे असा नाही. त्याचा अर्थ असा आहे की माझ्या बुद्धीची मर्यादा मला समजली आहे आणि आता मी तुमच्या अथांग अनुभवावर आणि ज्ञानावर विश्वास ठेवायला तयार आहे. ही एक धाडसी उडी असते. इथे साधकाचा मी मागे पडतो आणि गुरुवचन महत्वाचं ठरतं. जसं एखादा रुग्ण हुशार सर्जनवर विश्वास ठेवून स्वतःला ऑपरेशनसाठी सोपवून देतो, तसंच काहीसं. त्याला माहीत असतं की सर्जनकडे जे ज्ञान आणि कौशल्य आहे ते त्याच्याकडे नाही.
हे उदाहरण खूपच छान आहे. म्हणजे शिष्याची शिस्त ही भीतीने किंवा लाचारीने नाही, तर प्रेमातून आणि आदरातून येते.
हो. गुरुच्या प्रत्येक कृतीमागे काहीतरी कल्याणकारी हेतू आहे याची त्याला खात्री पटलेली असते.
अगदी. आणि यामुळेच या दोन प्रवासांमधला एक मूलभूत फरक समोर येतो, ज्याचा उल्लेख आपल्या स्रोतामध्ये आहे. तो म्हणजे प्रयत्न विरुद्ध कृपा.
हो, हा मुद्दा खूपच रंजक आहे. साधकाचा मार्ग हा पूर्णपणे प्रयत्नांचा, पुरुषार्थाचा आहे. मी मेहनत केली, मी ध्येय गाठलं, ही त्याची भावना असते. आणि त्यात काहीच गैर नाही. तो प्रवासाचा एक आवश्यक टप्पा आहे. पण शिष्याच्या बाबतीत गोष्टी थोड्या वेगळ्या पद्धतीने घडतात.
त्याच्या प्रयत्नांना कृपेची जोड मिळते.
पण कृपा म्हणजे नेमकं काय? म्हणजे शिष्याला काहीच प्रयत्न करावे लागत नाहीत का? तो फक्त शांत बसतो आणि गोष्टी आपोआप घडतात?
नाही नाही, तसं मुळीच नाही. उलट शिष्याचे प्रयत्न अधिक सूक्ष्म आणि कठीण असतात. त्याचा मुख्य प्रयत्न असतो समर्पित राहण्याचा. स्वतःच्या अहंकाराला, स्वतःच्या शंकांना बाजूला सारून गुरुने सांगितलेल्या मार्गावर चालत राहण्याचा त्याचा प्रयत्न असतो.
अच्छा.
विद्यानंद यांनी इथे डोंगर चढण्याचं एक सुंदर रूपक वापरले आहे.
हो, मला आठवते. साधक स्वतःच्या ताकदीने एक एक पाऊल टाकत डोंगर चढतो.
बरोबर. तो थकू शकतो, त्याचा मार्ग चुकू शकतो, तो खाली घसरू शकतो. याउलट शिष्य स्वतःला गुरुच्या हातात सोपवतो आणि गुरु त्याला उचलून त्या शिखरावर घेऊन जातो. हीच कृपा आहे.
वा.
याचा अर्थ शिष्याने प्रयत्न सोडले असं नाही, तर त्याने कर्तेपणाचा भाव सोडला आहे. तो चालतो, पण त्याला जाणीव असते की चालवणारी शक्ती गुरुची आहे. कृपेमुळे जो पल्ला गाठायला साधकाला अनेक जन्म लागतील, तो शिष्य एकाच जन्मात पार करू शकतो असं मानलं जातं.
म्हणजे ही निवड स्वावलंबन विरुद्ध मार्गदर्शित निश्चिती अशी आहे. साधक स्वतःचा मार्ग घडवण्याचं स्वातंत्र्य स्वीकारतो, पण त्यात हरवण्याचा धोकाही पत्करतो.
बरोबर.
याउलट शिष्याला एका सिद्ध मार्गाची खात्री मिळते, पण त्यासाठी त्याला समर्पणाची शिस्त स्वीकारावी लागते.
उत्तम. तुम्ही या चर्चेचा गाभा एका वाक्यात मांडला आहे आणि हाच मुद्दा आपल्याला पुढच्या फरकाकडे घेऊन जातो, स्वातंत्र्य आणि बंधन.
हो, बाहेरून पाहिलं तर साधक पूर्ण स्वतंत्र दिसतो, तो कुणालाही बांधील नाही. याउलट शिष्य एका गुरुशी, एका मार्गाशी बांधलेला दिसतो. हे एक प्रकारचं बंधनच वाटतं.
वरवर पाहता ते नक्कीच बंधन वाटू शकतं. आजच्या काळात तर कुणालाच बंधन नको असतं. पण या विवेचनात एक वेगळा दृष्टिकोन मांडला आहे. साधकाचं मन आणि त्याची ऊर्जा अनेक दिशांना विखुरलेली असते. आज हा विचार, उद्या तो मार्ग, परवा तिसराच गुरु. त्याची अवस्था एखाद्या नदीसारखी असते, जिचे अनेक फाटे फुटलेले आहेत आणि त्यामुळे तिचा प्रवाह क्षीण झाला आहे.
आणि शिष्य?
शिष्याने स्वतःला एकाच ठिकाणी, एकाच ध्येयावर केंद्रित केलेलं असतं. त्याची सगळी ऊर्जा एकाच गुरुच्या मार्गदर्शनाखाली एकाच प्रवाहात वाहू लागते. त्यामुळे त्याचा प्रवाह प्रचंड शक्तिशाली बनतो. त्यामुळे जे वरवर बंधन दिसतं, ते प्रत्यक्षात त्याच्या मनाला इतस्तता भटकण्यापासून मुक्त करतं.
अरे वाह!
हे बाह्य स्वातंत्र्याच्या बदल्यात आंतरिक स्वातंत्र्य मिळवण्यासारखं आहे.
वाह! हा दृष्टिकोन पूर्णपणे नवीन आहे. म्हणजे जे बंधन वाटतं तेच खरं तर एकाग्रतेतून येणारं स्वातंत्र्य आहे.
पण इतके फरक असूनही एक गोष्ट मात्र समान आहे आणि ती म्हणजे दोघांचं अंतिम ध्येय आत्मसाक्षात्कार हेच आहे.
हो, पोहोचायचे ठिकाण एकच आहे, फरक फक्त प्रवासाच्या साधनात आहे. आणि इथेच विद्यानंदा यांची ती शेवटची आणि सगळ्यात सुंदर उपमा येते.
दिव्याची आणि सूर्याची.
हो.
साधक स्वतः दीप घेऊन चालतो, तर शिष्य गुरुच्या प्रकाशात मार्गक्रमण करतो.
ही केवळ एक उपमा नाही, तर या दोन्ही अवस्थांचं अचूक वर्णन आहे. साधक स्वतःच्या बुद्धीचा, अनुभवाचा दिवा लावतो. तो प्रकाश मर्यादित असतो, तो फक्त पुढची काही पावलं दाखवू शकतो. वादळ वाऱ्यात तो विझण्याचीही भीती असते.
बरोबर.
त्यामुळे साधकाच्या मनात सतत एक शंका, एक भीती असते. माझा मार्ग बरोबर आहे ना? मी अंधारात तर नाही ना?
खरं सांगायचं तर हे खूपच रिलेटेबल आहे. माझा स्वतःचा प्रकाश पुरेसा नाही का, हा संघर्ष अनेक साधकांच्या मनात येत असेल. तर मग शिष्याची अवस्था काय असते?
शिष्य गुरुच्या प्रकाशात चालतो. गुरु म्हणजे सूर्यप्रकाश. तो संपूर्ण मार्ग उजळून टाकतो. शिष्याला फक्त त्या प्रकाशात विश्वासाने चालत राहायचं आहे. त्याला स्वतःचा दिवा सांभाळण्याची, तेल संपण्याची किंवा तो विझण्याची चिंता नसते.
अच्छा.
त्याची मुख्य लढाई बाहेरच्या अंधाराशी नसते, तर स्वतःच्या आतल्या अविश्वासाशी असते. त्याला फक्त एकच गोष्ट करायची असते, त्या प्रकाशात चालत राहणं.
तर आजच्या चर्चेतून आपण काय शिकलो? साधक होणे ही आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात आहे. ही एक शोधाची, प्रयोगाची आणि स्वातंत्र्याची अवस्था आहे.
बरोबर.
आणि शिष्य होणे ही त्याची परिपक्वता म्हणता येईल, जिथे शोध संपतो आणि प्रवास खऱ्या अर्थानं सुरू होतो.
अगदी. साधक सतत प्रश्न विचारतो. मी कोण आहे? सत्य काय आहे? हे प्रश्न त्याच्या प्रवासाचं इंधन असतात. तो ज्ञानाच्या शोधात असतो. या उलट शिष्यासाठी प्रश्न हळूहळू गैरलागू व्हायला लागतात, कारण त्याला उत्तर सापडलेलं असतं.
इथेच आपल्या विवेचनातलं ते शेवटचं वाक्य आठवतं, जे खूपच मार्मिक आहे. साधक प्रश्न विचारतो, शिष्य उत्तरात स्वतःला विसर्जित करतो.
उत्तरात स्वतःला विसर्जित करणे ही कल्पनाच किती सुंदर आणि खोल आहे. याचा नेमका अर्थ काय होतो? याचा अर्थ असा की शिष्यासाठी गुरुच उत्तर असतो. त्याला वेगळ्या बौद्धिक उत्तरांची गरज उरत नाही. जेव्हा गुरु मिळतो तेव्हा त्याचे सगळे वैयक्तिक प्रश्न आपोआप शांत होतात. तो त्या गुरुमध्ये, त्या गुरुच्या शिकवणीत इतका विरघळून जातो की प्रश्न विचारणारा मी शिल्लकच राहत नाही.
वा.
ज्ञानाच्या शोधाऐवजी तो ज्ञानाचा, त्या उत्तराचा एक भाग बनतो. हीच ती विसर्जनाची अवस्था आहे.
हे ऐकणाऱ्यांना नक्कीच विचार करायला लावणार आहे. साधक म्हणून सुरू झालेला प्रवास शिष्यत्वाच्या या परिपक्व अवस्थेपर्यंत कसा पोहोचतो आणि त्यातील बदल किती सूक्ष्म पण खोल असतात, हे आजच्या चर्चेतून स्पष्ट झालं.
हो, आणि दोन्ही अवस्थांचा आदर करायला हवा. कोणी साधक म्हणून आनंदी असेल तर तो त्याचा मार्ग आहे. कुणाला शिष्यत्वाची ओढ असेल तर तो त्याचा मार्ग आहे. महत्वाचं आहे चालत राहणं.
नक्कीच.
या सगळ्या चर्चेनंतर माझ्या मनात एक विचार येतोय.
एखाद्याच्या प्रवासात तो क्षण नक्की कधी येत असेल? तो कोणता क्षण असतो जेव्हा साधकाला वाटतं की आता माझे प्रयत्न पुरे झाले, आता मला समर्पणाची गरज आहे? प्रश्न विचारण्याच्या टप्प्याकडून उत्तरामध्ये विलीन होण्याच्या टप्प्याकडे जाण्याचा तो आंतरिक बदल, तो कसा घडत असेल, यावर चिंतन करायला हवा.